खूप सुंदर आहे, किती सुंदर क्यूट क्यूट टॉप आहेत कॉटन मध्ये.
पण स्लीवलेस है.
वाव, ह्याची डिझाईन बघायची असं मस्त छान असं फिटिंगच्या इथे तुम्हाला सुंदर अशी डिझाईन आणि व्हाईट कलर आहे आतमध्ये. सगळे फॅन्सी फॅन्सी आहेत, बघू शकतो आपण किती सुंदर आणि फॅन्सी आहेत हे बघा. क्या बात आहे, मागून सुद्धा त्याला छान अशी डिझाईन करण्यात आली आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि मला खूप सुंदर असं कॉटनच्या टॉपचं दुकान दिसलेलं आहे, ते म्हणजे दादरच्या केळकर रोडवर. आणि इथे मला तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवायचं आहे, त्यामुळे मी आज आली आहे दादर वेस्टला. दादर दादर वेस्टला कुठे तर केळकर रोडला मी आहे. तर आता हा आहे ना दादर सिग्नल आहे आणि दादर सिग्नलच्या मागे पानेरी आहे. पानेरीच्या इथून तुम्हाला समोरच्या साईडला ह्या गल्लीतून लेफ्ट म्हणजे ह्या फुटपाथवरनं लेफ्टला जायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं जायचं आहे, या मला फॉलो करा. सो आपण लेफ्टला गेलो ना की इथे हे जे सेकंड स्टॉल आहे ह्या स्टॉलवर मी आज जाणार आहे. माझ्या समोर तिथे दादर एम्पोरियम आहे ना, दादर एम्पोरियम हे खूप मोठं साडीचं दुकान आहे आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला समय टायटन हे खूप मोठं शोरूम आहे आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला छोटासा स्टॉल आहे जिथे तुम्हाला कॉटनचे सगळे कुर्तीज बघायला मिळतात. बघूयात त्यांचं कलेक्शन, चला. तर आता मी इथे आलेली आहे, दादरचं हे छोटंसं स्टॉल आहे, खूप प्रसिद्ध स्टॉल आहे कारण की खूप सुंदर व्हरायटीचे त्यांच्याकडे सगळे शॉर्ट टॉप कुर्तीज मिळतात. खूप खूप स्वागत तुमचं इस्माईल lokmat sakhiमध्ये आणि खूप सुंदर असे तुमच्याकडे टॉप्स आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय वेगळी वेगळी व्हरायटी आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
टू फिफ्टी से स्टार्टिंग है, medium large XL two fifty का है आणि डबल एक्सल थ्री हंड्रेड का आएगा.
okay, हे थ्री हंड्रेड फिक्स रेट आहे. थ्री ओके, टू फिफ्टी आणि थ्री हंड्रेड.
फिक्स रेट है, सेल नहीं आणि फोर एक्सल लेंगे तो थ्री फिफ्टी का आएगा आणि आणि five XL five XL four fifty का आएगा.
वाव, हे का आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर top. wow, याची काय प्राइस आहे?
अडीचशे, टू फिफ्टी.
अडीचशे रुपये. वा, क्या बात आहे.
पण नवीन पॅटर्न आहे सगळे.
आपण नवीन आहे, क्या बात आहे. इथे तुम्हाला थोडंसं इलॅस्टिक मिळणार आहे आणि हा सुंदर असा कॉटनचा टॉप आहे. सगळे कॉटनचे टॉप त्यांच्याकडे मिळतात, सगळे pure cotton आहे ना?
pure cotton Jaipuri आइटम मिलेगा, कलर की गारंटी रहेगी, जरा सा भी कलर श्रिंक भी नहीं होगा,
हा, हेच सगळ्यात महत्वाचं, हेच सगळ्यात महत्वाचं असतं कॉटनच्या कपड्यांमध्ये कलरची गॅरंटी, कारण की कलर हा जातो ना, हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो कॉटनचे कपडे घेण्यासाठी.
गारंटी है.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे ही गॅरंटी दिली जाते की कपड्यांचा कलर जात नाही. वाव, आणि सगळे फॅन्सी फॅन्सी आहेत, बघू शकतो आपण किती सुंदर आणि फॅन्सी आहेत हे बघा.
हे आपण स्लीवलेस पण आहे,
क्या बात आहे, मागून सुद्धा त्याला छान अशी डिझाईन करण्यात आली आहे. खूप सुंदर आहे, किती सुंदर क्यूट क्यूट टॉप आहेत कॉटन मध्ये.
पण स्लीवलेस आहे.
वाव, ह्याची डिझाईन बघायची असं मस्त छान असं फिटिंगच्या इथे तुम्हाला सुंदर अशी डिझाईन आणि व्हाईट कलर आहे आतमध्ये, फ्लावर सुद्धा आहेत. हे पण दोनशे ना?
सगळे अडीचशे अडीचशे
अडीचशे, सॉरी अडीचशे, दोनशे नाही होत.
दोनशे ला नाही
हे बघा अडीचशेला, खूप सुंदर आहे. वाव, आणि हे सगळे तुम्हाला दोनशे रुपयाला मिळतात, प्युअर कॉटनचे आहेत, एवढं छान आहेत ना. आहा, क्या बात आहे.
पण आहे.
हे पण अडीचशे, सगळे अडीचशे.
हे पण अडीचशे.
वाव, तुम्ही छान असे जीन्स ब्लॅक जीन्सवर वगैरे घालू शकता, खूप सुंदर वाटेल. आणि ऑफिस वेअर साठी नेहमीच वेअर करू शकता असे कुर्तीज.
पण आहे.
वाव, ह्याची काय प्राइस आहे?
सगळे अडीचशे अडीचशे.
सगळे अडीचशे. मागून असं छान डिझाईन पण आहे. सो तुम्हाला वन बेल्टचा असा टॉप मिळणार आहे.
हा पॅटर्न चालेल, हा पॅटर्न.
हा बघा, हा किती सुंदर आहे बघा, किती फ्रेश कलर आहे येल्लो, आणि त्याच्यावर असे पूर्ण फुलं फुलं आहेत मस्त. पण अडीचशेला तुम्हाला मिळणार आहे. सगळे अडीचशेला दाखवते ते मी मला.
चिकन पण पाहिजे, चिकन पण आहे.
साईज काय काय अवेलेबल आहे?
साईज फाय एक्सेल तक अवेलेबल है.
Starting size
Starting medium
medium M पासून
M M to X L two fifty आणि double X L three hundred
X L two fifty. Wow, three hundred. वा,
आणि four X L four fifty.
Four fifty. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे हा पण. सगळे तुम्हाला आहे ना अडीचशेला मिळणार आहेत हे सगळे अडीचशे रुपये.
रुक मत, सब निकाल अभी.
आणि साईजची तर यांच्याकडे खूपच व्हरायटी आहे.
हा फुल हँड आहे हा.
आणि तुम्हाला ना त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे एकदम वेगळ्या लेवलचे तुम्हाला इकडे छान छान कुर्तीज आणि टॉप बघायला मिळतात. किती सुंदर आहे पण बघू शकतो, अंगावर किती छान वाटतात हे सगळे कलर, सगळे कॉटनचे आहेत. वा, आपण हा बघूयात, खूप कमालीचे सुंदर आहेत. मला खूप आवडलं यांचं कलेक्शन. हा हा कॉटनचे आहेत मस्त. हा मी जे प्लाझो घातला ना खाली, आज त्या प्लाझो पॅन्टवर हा खूप सुंदर वाटतोय वाटेल. आणि येल्लो आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन खूप कमाल सुंदर वाटतं. हा मला खूप आवडला हा पण. हा बघा किती छान आहे, किती मस्त आहे, आपण बघू शकतो. कपडा ह्यांचा खूप छान आहे, श्रिंक होणारा नाही आहे आणि मुळात धुतल्यावर सुद्धा खराब होत नाही किंवा गोळा होत नाही. छान राहतो यांचा कपडा आणि टिकाऊ आहे, म्हणजे एक दोन वर्ष आरामात टिकतात हे कपडे.
आरामात आहे.
वा,
हा साईड पॉकेट पण आहे.
साईड पॉकेट सुद्धा आहे.
साईड पॉकेट आहे.
बघूयात किती सुंदर आहे हा, किती छान आहे, किती सुंदर आहे. आणि अंगावर हे सगळे कपडे खूप कम्फर्टेबल वाटतात. हेच तुम्ही जर बाहेर ना दुकानात घ्यायला गेलात तर तुम्हाला खूप महाग मिळतात हे सेम टॉप. त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि ह्यांच्याकडून बरेच जण घेतात सुद्धा ना हे सगळे ड्रेस आणि विकतात, जे तुम्हाला बाहेर महाग सहाशे सातशे रुपयाला मिळतात. पण तुम्ही जर इथे आलात दादरमध्ये ह्या छोट्या स्टॉलवर, तुम्हाला हे अडीचशे रुपयात मिळून जातील. छान छान टॉप आहेत बघा, किती वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहे, पण किती बघून बघून थकू एवढ्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत, एवढ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत, खूप कमालीच्या वेगळ्या डिझाईन.
चिकन भी है.
चिकनकारीमध्ये सुद्धा आहेत आणि खूप सुंदर आहे. ऑरेंज किती सुंदर कलर आहे. पण सगळे तुम्हाला पटा म्हणजे जर तुम्हाला सगळं कलेक्शन हवं असेल ना तर या स्टॉलवर तुम्हाला यायचं. वाव, हे कितीला आहे?
बटरफ्लाई कप्तान अडीचशे.
पण अडीचशे. वा, कफ्तान ना.
कप्तान कप्तान.
हम्म, हे कफ्तानमध्ये पण तुम्हाला खूप सारे कलर्स मिळणार आहेत आणि प्रत्येक टॉप मध्ये वेगळे वेगळे कलर्स आहेत.
हा हा हा
वा, हा एक दाखवा.
हा फोर एक्सेल आहे.
फोर एक्सेल आहे.
हा
हा बघा, हे तुम्हाला फोर एक्सेल सुद्धा असे साईज, मोठी साईज हवी असेल ना फोर एक्सेल सुद्धा मिळणार आहे. किती साईज अवेलेबल आहेत म्हणाला?
five X L five X
five XL पर्यंत. ही फोर एक्सेल आहे पण तुम्हाला फाय एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहे.
five X L four X L का रेट अलग है.
तो एक ग्रीन कलर दाखवता.
तो वरचा हा हा दाखवा. खूप सुंदर कलेक्शन आहे मंडळी, खूप म्हणजे खूपच सुंदर कलर आहे. एक तो मागचा ग्रीन कलर पण दाखवा, किती कमालीचं सुंदर. हा तो किती सुंदर कमालीचं असे टॉप्स त्यांच्याकडे आपण बघतोय. मला खरंच खूप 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 आवडलं हे दुकान, कारण प्रत्येक टॉप त्यांच्याकडे काहीतरी वेगळं आहे आणि मुळात ना त्यांची क्वालिटी किती छान आहे आपण बघू शकतो. हे बघा, क्वालिटी बघितला ना तुम्ही तर तुम्हाला कळणार की एकदम ट्रान्सपरंट अजिबात नाहीये, जाड सर कपडे आहे आणि कॉटन आहे, अंगाला अजिबात त्रास होणार नाही, एकदम कम्फर्टेबल कपडे आहेत हे सगळे. अजून काही आहे तुमच्याकडे वेगळं?
बहुत सारा है.
खूप सारे व्हरायटी त्यांच्याकडे आहे, खूप सारे. म्हणजे हे तुम्ही स्टॉल अख्खं बघितलात ना, प्रत्येकात काहीतरी वेगळं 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 डिझाईन्स आहेत. वा,
साइड not है, साइड पार्टी not है आणि हा बेल्ट आहे आणि साइड पॉकेट आहे, पॉकेट पण आहे.
बेल्ट आहे, पॉकेट आहे. येस, तर तुम्हाला दोन इथे पॉकेट सुद्धा मिळणार आहेत आणि असं मागून बेल्ट सुद्धा आहे. हे गिफ्ट करण्यासाठी किती छान आहेत बघू शकतो आपण, गिफ्ट देण्यासाठी पण खूप सुंदर आहे.
हा पफ मध्ये चालेल तो पफ
वाव, किती सुंदर आहे खरंच मस्त. मला पॉकेट पण आहेत ना, मला असे मस्त पॉकेट सुद्धा देण्यात आले.
हा पॉकेट पण आहे.
हे बघा, तर कलर्स आणि कलर कॉम्बिनेशन कमालचं सुंदर आहे. वा, हे बघा किती छान आहे. खूप सारे खूप सारं कलेक्शन त्यांच्याकडे आहे. जर तुम्हाला हे सगळं कलेक्शन बघायचं असेल ना तर ह्या दुकानात नक्की भेट द्यायला पाहिजे तुम्हाला. वा, तर हे सगळं जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल ना तर तुम्हाला या दादरच्या छोट्याशा स्टॉलवर नक्की यायचं आहे. नक्की व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणारे सगळे टॉप आहेत, नक्की नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.